नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर RTOने नियम बदलले, 1 जूनपासून लागू होणार नवे रुल्स, तर भरावा लागेल 25,000चा दंड. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता RTOने नियम बदललेले हे 1 जूनपासून लागू होणारे नवे रुल्स काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सावधान, RTOने नियम बदलले, 1 जूनपासून लागू होणार नवे रुल्स, तर भरावा लागेल 25,000चा दंड. पहा न्यूज RTO rules 2024. देशात वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाहनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. RTOने आता नियमांमध्ये मोठे बदल केले आहेत. दंडाच्या रकमेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या खिशाला कात्री लागू शकते. 1 जूनपासून नवीन वाहतूक नियम लागू होत आहेत. तुम्हाला जर दंडापासून किंवा कारवाईपासून वाचायचे असेल तर नव्या नियमाची माहिती असणे आवश्यक आहे. बघा, कलम 370 हटल्यानंतर नवा रेकॉर्ड बनला. दहशतवाद्याचा गड उद्ध्वस्त करून लोकशाही अवतरली. सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO 1 जून 2024 पासून नवीन वाहन नियम जारी करणार आहे. नवीन नियमानुसार 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना वेगात गाडी चालवणाऱ्यांना 25,000पर्यंत म्हणजे 25,000 रुपयापर्यंत दंड भरावा लागू शकतो. बघा पुढे, वेगाने गाडी चालवली तर 1,000 ते 2,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. अल्पवयीन व्यक्तीने वाहन चालवले तर 25,000 रुपयापर्यंत दंड भरावा लागेल. जर एखाद्याने परवान्याशिवाय वाहन चालवले तर 500 रुपये दंड भरावा लागणार आहे. हेल्मेट न घातल्यास 100 रुपये दंड भरावा लागेल. बघा कशा पद्धतीने तुम्ही जर नियमाचे या ठिकाणी अवलोकन केलात तर तुम्हाला कशा पद्धतीने दंड भरावा लागणार आहे. बघा, हेल्मेट न घातल्यास तुम्हाला 100 रुपये दंड या ठिकाणी भरावा लागणार आहे आणि सीट बेल्ट न लावल्यास 100 रुपये दंड भरावा लागेल. जर तुम्ही 18 वर्षापेक्षा कमी वयातच वाहन चालवले तर तुमचा परवाना जी आहे ती रद्द होईल आणि तुम्हाला 25 वर्षापर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. बघा पुढे, ड्रायव्हिंग लायसन्स काढणे झाले सोपे.
नव्या नियमानुसार आता ड्रायव्हिंग लायसन्स काढणे सोपे झाले आहे. आता RTमध्ये आपल्यालाही चाचणी द्यावी लागणार नाही. सरकारने या प्रक्रियेला सोपे बनवले आहे. आता 1 जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टसाठी आणखीन एक पर्याय असणार आहे. 1 जूनपासून तुम्ही सरकारद्वारे मान्यताप्राप्त विशेष संस्थेतही ड्रायव्हिंग टेस्ट देऊ शकता. जर तुम्ही लायसन्स काढणार असाल तर हा पर्याय घेऊ शकता. यामुळे आता लायसन्स काढणे सोपे झाले आहे. बघा, 16व्या वर्षीही मिळणार लायसन्स याबद्दल अपडेट काय आहे बघा. जर एखाद्या व्यक्तीचे वय 18 वर्ष पूर्ण झाले असेल तर त्याला ड्रायव्हिंग लायसन्स मिळू शकते, पण 50 cc क्षमतेच्या मोटारसायकलचा परवाना हे वयाच्या 16व्या वर्षीही मिळू शकतो. मात्र हा परवाना 18 वर्ष झाल्यानंतर अपडेट करावा लागेल. बघा, ड्रायव्हिंग लायसन्सची वैधता ही प्राप्त झाल्यापासून 20 वर्ष आहे. तुमचे लायसन्स 10 वर्षांनी अपडेट करावे लागेल आणि नंतर 40 वयानंतर 5 वर्षांनी अपडेट करावे लागेल. तुमच्या या ड्रायव्हिंग लायसन्सची वैधता संपल्यावर त्याच दिवशी त्याचे नूतनीकरण करणे आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या स्थानिक RTOमध्ये जावे लागेल. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच ड्रायव्हिंग लायसन्स हे सोपे झालेलं आहे काढणे आणि 16व्या वर्षीही मिळणार लायसन्स व तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे RTO rules 2024 काय काय रूल्स आहेत व ते 1 जूनपासून कशा पद्धतीने लागू होणार आहेत, नाही तर तुम्हाला 25,000 रुपयाचा दंड कशा पद्धतीने भरावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.